एसयूव्ही गाड्या म्हटलं की आपली मजल स्कॉर्पिओ, फॉर्च्युनर आणि क्रेटापर्यंतच जाते, कारण याच गाड्यांना आपण एसयूव्ही म्हणून भारीतल्या गाड्या मानतो. मग आता थार, डिफेंडर अशा गाड्यांची चर्चा होते आणि आयुष्यात कधीतरी अशी गाडी घ्यावी असं आपल्याला वाटतं. ह्यामध्येच एक फारशी चर्चेत नसली तरी एक भारी एसयूव्ही गाडी आहे, ती म्हणजे हमर. लूक, वजन सगळ्याच बाबतीत हमरचा नाद कोणीही करू शकत नाही. आपल्या इथल्या लहान लहान गल्लीत तर ही गाडी शिरणारच नाही आणि शिरलीच तरी मग बाजूनं चालायलाही जागा उरणार नाही. याच हमरचं ईव्ही म्हणजेच इलेक्ट्रिक मॉडेल अलीकडेच लॉन्च झालंय. सध्या या गाडीची सोशल मीडियावर चांगलीच हवा आहे. हमरचे एकापेक्षा एक भारी रील्स व्हायरल होत आहेत, त्यामुळे हमरच्या या नवीन इलेक्ट्रिक मॉडेलची चांगली चर्चा होते. पण ही हमर गाडी नक्की आहे काय, तिचा इतिहास काय आणि तिच्या नवीन मॉडेल्सबद्दल या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. एकोणीसशे ऐंशीमध्ये अमेरिकन आर्मीला जर गरज पडली नसती तर हमर कधी जन्मालाच आली नसती. पहिल्या दोन महायुद्धांमध्ये यू एस आर्मीकडून साध्या जीप्सचा वापर होत होता, पण नंतर आर्मीला एका भक्कम गाडीची गरज होती. त्यावेळी यू एस आर्मीकडून एका नवीन गाडीच्या मॅन्युफॅक्चरिंगसाठी H M M W V म्हणजेच high mobility multipurpose wheeled vehicles बनवण्यासाठी गाईडलाईन्स जाहीर करण्यात आल्या. यामध्ये साठ कंपन्यांनी इंटरेस्ट दाखवला. त्यापैकी एम जनरल, क्रिस्लर कॉर्पोरेशन आणि कॉन्टिनेंटल अशा तीन कंपन्या निवडण्यात आल्या. या कंपन्यांना अकरा H M M W V गाड्यांचे प्रोटोटाईप्स बनवून द्यायचे होते. त्यापैकी ए एम जनरल कंपनीनं यू एस आर्मीला जे अकरा प्रोटोटाईप्स बनवून दिले त्यांचं नाव ठेवलं होतं हमवी आणि टोपण नाव होतं हमर. या गाडीची सगळ्या परिस्थितीत टेस्टिंग केल्यानंतर ए एम जनरल कंपनीला यू एस आर्मीनं गाड्यांच्या मॅन्युफॅक्चरिंगचं कॉन्ट्रॅक्ट दिलं. त्यामुळं तेव्हापासून हमर गाडी यू एस आर्मीच्या ताफ्यात दाखल झाली. नंतर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या गल्फ वॉरमध्ये वाळवंटात हमवी म्हणजेच हमर गाडीमुळं यू एस आर्मीला आपली ऑपरेशन्स करणं सोपं झालं. त्यामुळं हमवीची अमेरिकन नागरिकांमध्येही लोकप्रियता वाढली. त्यामुळं लोकांनी या गाडीची मागणी केली. तेव्हा ए एम जनरलनं एकोणीसशे ब्याण्णवमध्ये हमवीचं एक एस यू व्ही व्हर्जन तयार केलं आणि त्याचं नाव ठेवलं हमर. म्हणजेच हमवीचंच टोपण नाव असलेली हमर बाजारात आली. तेव्हापासून हमर अमेरिकेतले मोठमोठे उद्योजक वापरायला लागले. साधारण एकोणीसशे ब्याण्णवपासून हमर ट्रक आणि एस यू व्ही या दोन्ही गाड्या अमेरिकेत प्रचंड लोकप्रिय आहेत. या गाडीचं वजन, तिची मजबूती आणि तिच्या लुकमुळं अमेरिकन लोक या गाडीच्या प्रेमात पडतात. पण नंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ए एम जनरलनं आपले मार्केटिंग राईट्स जनरल मोटर्स या कंपनीला विकले आणि तेव्हापासून हमर एच वन मॉडेल आलं. तेव्हा गाड्यांची मॅन्युफॅक्चरिंग ए एम जनरल याच कंपनीकडून केली जायची. पण दोन हजार दोनमध्ये आलेली हमर एच टू आणि दोन हजार पाचचं Hummer H three model General Motors या कंपनीनं बनवलं होतं. आता हमर एच वनपेक्षा हमर एच टू आणि एच थ्री लोकांच्या पसंतीस आली नाही. त्यामुळं जनरल मोटर्सकडून दोन हजार दहामध्ये या गाडीचं मॅन्युफॅक्चरिंग बंद करण्यात आलं होतं.
पण पुन्हा एकदा दोन हजार वीसमध्ये हमर ट्रक आणि दोन हजार एकवीसमध्ये हमर एसयूव्ही लॉन्च करण्यात आली आणि तेव्हापासून हमर पुन्हा एकदा बाजारात यायला लागली. आत्तापर्यंत फक्त डिझेलची गाडी असणारी हमर आता इलेक्ट्रिक स्वरूपात आणण्याचा निर्णय जनरल मोटर्सनं काही वर्षांपूर्वी घेतला होता. त्यानंतर आता हमर ईव्ही बाजारात आली आहे. जनरल मोटर्स कंपनीच्या डिझायनर्स आणि एक्झिक्युटिव्ह टीमला इलेक्ट्रिक गाड्यांबाबत लोकांच्या मनात असलेले सगळे स्टिरिओटाईप्स तोडायचे होते. त्याच दृष्टीनं कंपनीनं हमर ईव्हीची निर्मिती केली आहे. इलेक्ट्रिक गाड्यांवर त्या पेट्रोल डिझेलच्या गाड्यांप्रमाणे मजबूत नसतात, त्यांची बॅटरी लाईफ कमी असते, मेंटेनन्सचा खर्च खूप असतो, अशा प्रकारच्या अनेक टीका होत असतात. पण जनरल मोटर्सची हमर ईव्ही या सगळ्या चर्चांना छेद देणारी आहे असं बोललं जातं. नऊ हजार पाऊंडपेक्षा जास्त वजन असलेली हमर ईव्ही इतर कोणत्याही एसयूव्ही गाडीपेक्षा जास्त वजनाची आहे. गाडीला असणारी फोर व्हील स्टिअरिंग जास्त वजन असूनही गाडीला इंटॅक्ट ठेवते. G M C Hummer E V edition वनमध्ये तीन इलेक्ट्रिक मोटर्स आहेत आणि पंधरा हजार पाचशे एक्क्याण्णव एन एम एवढं प्रचंड प्युअर टॉर्क आहे, ज्यामुळं हमर ईव्ही तीन सेकंदात शंभर किलोमीटर पर हवर पर्यंत स्पीड देऊ शकते. तसंच हमर ईव्हीमध्ये ॲडव्हान्स अल्टियम बॅटरीज आहेत, ज्यामुळं एकदा ही बॅटरी फुल चार्ज केली तर तब्बल पाचशे चाळीस किलोमीटरपर्यंत धावू शकते असं सांगण्यात येत आहे. आता हमरच्या फीचर्सबद्दल बोलायचं तर गाडीमध्ये कंपनीकडून ॲडॅप्टिव्ह एअर सस्पेन्शन हार्डवेअर देण्यात आलंय. यासोबतच गाडीत एक्स्ट्रा मोड असल्यामुळं सस्पेन्शन हाईट ही एकशे एकोणपन्नास एम एम म्हणजेच जवळपास सहा इंच असणार आहे, ज्यामुळं ऑफ रोड ड्रायव्हिंग दरम्यान गाडीला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. दरम्यान हमरच्या H one, H two, H three या गाड्यांबाबत नेहमीच एक तक्रार केली जायची, ती म्हणजे या गाड्यांची पॉवर कमी आहे आणि गाडीचं वजन जास्त आहे, त्यामुळंच हमरला गॅस गझलर असंही म्हटलं जायचं. या कारणांमुळंच एक काळ असा होता की कंपनीचा सेल मोठ्या प्रमाणात कमी झाला, तेव्हा कंपनीनं हे ब्रँड नेम विकण्याचाही प्रयत्न केला होता, पण डील होऊ शकली नाही. त्यानंतर जनरल मोटर्सनं हमर हे ब्रँड नेम डिस्कंटिन्यू केलं होतं. पण आता जनरल मोटर्सनं जुन्या सगळ्या तक्रारींची कमतरता आताच्या हमर ईव्हीमध्ये भरून काढल्याचं बोललं जात आहे. आता हमर ईव्ही ही जरी अमेरिकेत फेमस असली तरी भारतातही अनेक बड्या लोकांना हमरची क्रेज आहे. याआधी हमर भारतात आणण्यासाठी हजारो भानगडी कराव्या लागायच्या, पण आता भारतात हमर ईव्ही डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अवेलेबल झाली आहे. फ्रायडे नाईट कार्स या कंपनीकडून हमर भारतीय बाजारात आणण्यात आली आहे. Hummer E V S U V two एक्सची किंमत तीन पॉईंट पंच्याहत्तर करोड तर Hummer E V S U V three एक्सची किंमत तीन पॉईंट पंच्याऐंशी करोड असणार आहे. भारतात राईट हँड ड्राईव्हची Hummer S U V Auto Group इंटरनॅशनलकडून launch करण्यात आली आहे. आता हमरची किंमत आपल्यासारख्या सामान्यांच्या खिशाला परवडणारी नसली तरी हमर गाडीची क्रेज आपल्यापैकी प्रत्येकालाच आहे. हमरबद्दल आणि तिच्या नवीन ई व्ही मॉडेलबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.